जनतेच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या संयुक्त विद्यमाने जनआक्रोश मोर्चाचे आयोजन येत्या शुक्रवारी बारा सप्टेंबरला नाशिकला करण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने जनतेने सहभाग नोंदवावा म्हणून निफाड तालुका महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने जनजागृती करत मोर्चाचे पत्रक पिंपळगाव Baswant शहरात व निफाड तालुक्यात वाटण्यात आले. सदर मोर्चामध्ये हनी ट्रॅप स्कॅम, ऑनलाईन फसवणूक, शेतकरी प्रश्न, nashik जिल्ह्यातील अवैध धंदे, महापालिकेतील भ्रष्टाचार, महिला सुरक्षेचा अभाव, कामगारांचे हक्क, स्मार्ट मीटर व खाजगीकरण, बेरोजगारांचा प्रश्न यासह अशा अनेक मुद्द्यांवर हा मोर्चा नाशिकमध्ये काढण्यात येणार आहे. शुक्रवारी सकाळी अकरा वाजता बी डी भालेकर हायस्कूल शालीमार येथून या मोर्चाला सुरुवात होईल. तरी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सहकार सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश गोसावी, निफाड तालुका अध्यक्ष संजय मोरे, आदित्य खैरे, बाळासाहेब कट्यारे, दत्तू पाठे, बबलू मोगल व निफाड तालुक्याच्या मनसे सैनिकांनी केले आहे.
नेमकं कशा संदर्भात आता हे आपलं वाटप चालू आहे, अ, जे काय आपण अ, मोर्चा काढणार आहे, काय सांगाल?
आता महाराष्ट्रामध्ये सध्या जो काही अ, ब- बेरोजगारी बोकाळलेली आहे, त्याचप्रमाणे तुमच्या आता मतदान करताना आता जो तुमचा ई व्ही एम मशीन आहे त्या मशीनच्या संदर्भामध्ये, हनी ट्रॅपच्या संदर्भामध्ये, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे आज संकटात शेतकरी सापडलेला आहे त्या संदर्भामध्ये, महिलांच्या बाबतीमध्ये बस स्टँडवर असेल कुठेही महिला सुरक्षित नाही आहे आणि स्मार्ट मीटर जे आपल्याला आता म- घराघरामध्ये मीटर बदलते त्या मीटरच्या अशा अनेक गोष्टी ज्या आहे त्या सरकारच्या विरोधात हा आक्रोश मोर्चा आहे आणि त्या मोर्चाच्या निमित्तानं हे सगळे पॉम्पलेट्स जनजागृतीसाठी आम्ही या पिंपळगाव शहरामध्ये नाही तर निफाड तालुक्यामध्ये आमच्या मा-, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने, अ, वा-, वाटण्यात येत आहे. जास्तीत जास्त संख्येने या मोर्चाला आपण, अ, जनतेने सहभागी व्हावं यासाठी हा आमचा सगळा प्रयत्न आहे.
Baswant N H three digital, Pimpalgaon.